एक राजकीय महिला कार्यकर्ता, एक गाजलेली हत्याकांडाची योजना आणि मुख्य आरोपी ज्येष्ठ पत्रकार 4 वर्षांनंतरही न्यायाच्या वाटेवर चाललेले प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयाच्या जामिनानंतर पुन्हा चर्चेचा विषय बनला आहे. चला तर जाणून घेऊयात काय आहे हा संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी सृष्टी असाटी, तुम्ही पाहताय NewsDotz.
आणि युक्तिवादाला सर्वोच्च न्यायालयाने मान्यता देत Bal Bothe याला जामीन मंजूर केला. सध्या नगर न्यायालयात या प्रकरणावर सुनावणी सुरू असून राज्यातील एका गाजलेल्या हत्याकांडात मुख्य आरोपीला जामीन मिळाल्याने चर्चेला नवे वळण मिळाले आहे. न्यायालयाने बोठेला काही अटींसह सशर्त जामिनावर सोडले असून अंतिम निकाल येईपर्यंत तो न्यायालयीन देखरेखीखाली राहणार आहे. तर रेखा जरे या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलं होतं आणि आता या प्रकरणावरून न्यायव्यवस्थेच्या आणि समाजाच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर तुम्हाला काय वाटते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. धन्यवाद.